संजय राऊतांना काय सल्ला द्या तुम्ही आता थोबाड वनकर चांगलं मोठं कुलूप लाव नाहीतर तर अंबुजा सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मत नाही पाडत असेल कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं एवढ्यामध्ये शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावाने हे बांगलादेशीने रोहिंगे मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्वादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसवायला लागतील आणि त्या तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा ए आता जुना प्रश्न झाला आता कंटाळा आला सक्के भाऊ सक्के भाऊ सक्के, सक्के, सक्के आता काय पुढचं विचार ना आता काय मुंबईतून दोन भाऊ आहेत भाऊ आहेत तुम्ही येणार मला वाटतं आदित्य ठाकरे आणि तेजस ठाकरे भाऊ आहे ना हा कधी म्हणजे काय मला वाटतं काय फॉल्ट आहे काय अरे नाही तुझा प्रश्न आम्हाला उत्तर पत्रामध्ये मालक असलेले उद्धव ठाकरेंचीच इज्जत काढण्याचं काम राजरोस पद्धतीने सुरू झालेला आहे आम्ही ऐकलं आतापर्यंत सामना हा उभाटा सेनेचा मुखपत्र होता पण उद्धव ठाकरेचीच लायकी आणि इज्जत काढण्याचं काम सामना वृत्तपत्रामधून होत आहे आज ही एक बातमी छापून आलेली आहे सामनामध्ये ज्याच्यामध्ये निर्भया दामिनी पथकांच्या नियमाहून अधिक मोबाईल बंद आता निर्भया आणि दामही पथकासाठी जे हेल्पलाईन नंबर काढलेले ते तो जी आर दोन हजार बावीस चा तो जी आर पण नाही नोटिफिकेशनची कॉपी पण माझ्याकडे आहे आता दोन हजार बावीस दोन हजार बावीसला मुख्यमंत्री हे उद्धव ठाकरेच होते आता उद्धव ठाकरेंनी सुरू केलेली योजना अगर उद्या त्याचे अधिकारी आणि त्याचे संबंधित लोक अगर त्याला महत्व देत नसतील किंवा शेळख्या शब्दामध्ये बोल तर फाट्यावर मारत असतील आणि त्याचीच लायकी आणि त्याचीच इज्जत स्वतः सामनातून निघत असेल तर संजय राजाराम राऊतचा पगार किती वेळ चालू ठेवायचा हे आता उद्धव आणि रश्मी ठाकरेंनी ठरवावं ह्याच्यामध्ये काही त्रुटी असतील तर आमचे मुख्यमंत्री गृहमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब या त्रुटी निश्चित पद्धतीने दूर करतील सगळ्याचे सगळे नंबर कसे चालू राहून आमच्या महाराष्ट्रातल्या माता भगिनींना मदत आणि सुरक्षा कशी भेटेल यावर निश्चित पद्धतीने आम्ही लक्ष घालू पण या, या नंबरवर उद्या अगर डॉक्टर सपना पाटकरनी पण अगर फोन केला तरीही तिला मदत निश्चित पद्धतीने आमच्या बहिणीला दिली जाईल जी मदत उद्धव ठाकरेंनी त्यांच्या काळात केली नव्हती म्हणून अशा पद्धतीच्या सामन्यामध्येच बातम्या छापून स्वतःच्याच मालक उद्धव ठाकरेची लायकी काढण्याचं काम संजय राजाराम राऊतनी बंद करावं

म्हणून योग्य वेळी जेव्हा निवडणूक येईल हिंदुत्व नावा विचाराचे जे जे पक्ष आहेत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन आम्ही महापालिका लढलो तर ह्या सगळ्या ज्या जिहादी आक्रमण आहे जे मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शहरांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे लँड जिहादच्या नावाने हे बांगलादेशीने रोहिंगे मुसलमान ज्यांची संख्या मुंबई आणि आजूबाजूच्या शहरामध्ये वाढत चालली आहे ही घाण अगर कायमस्वरूपी साफ करायचं असेल तर कडवट हिंदुत्वादी विचाराचे महापौर प्रत्येक शहराला बसायला बसा लागतील आणि त्या दिशेने वाटचाल आम्ही सगळेजण करू काय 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 तुमच्या पत्रकारांमध्ये किती घराणेशाही आहे बुजू का वडील कोण आहे मुलगा कोण आहे पत्रकार लोकांना वेगळा नियम आम्हाला वेगळा नियम लावू नका मॅडम आम्ही लोकांमधून निवडून आलेलो आहे झालं का ही निवडणूक किती महत्वाची होती आणि इतका मोठा विजय तुमचा यावेळी झाला माझी तिसऱ्यांदा हॅट्रिक जी झाली माझ्या जनते कणकोली देवगड विधानसभाच्या जनतेनी माझी हॅट्रिक केलेली आहे माझ्या मतदारसंघाच्या हिंदू समाजाने मला मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलेलं आहे हिंदुत्व आणि विकास या दोन प्रमुख मुद्द्यावर मी माझी निवडणूक लढवली आणि अठ्ठावन्न हजारवर माझ्या ह्या अठ्ठावन्न हजार मध्ये कुठलाही मुसलमान मतं नाही मी हक्कानी सांगू शकतो माय हिंदुत्वादी विचाराच्या मतदारसंघ म्हणून माझा मतदारसंघाचा आमदार म्हणून मी निवडून आलेलो आहे आणि विकासाची प्रक्रिया पुढचे तीन वर्ष आज सत्ताधारी आमदार म्हणून पुढचे तीन वर्ष काम करणार आहे आणि अशाच ताकदीने सुरू ठेवू मी आलखुचणी वाट करू आज तुम्हाला आलात नाही बरोबर विरोधकांनी बरीच तुमच्यावर केली सवय आम्हाला जनता तुमच्यासोबत आहे कारण का जनतेला माहिती आहे टीका टीका करणारे कावळे हे फक्त निवडणुकीपुरते असतात आमच्या सारखे शिवरायांचे मावळे हे तीनशे पासष्ट आणि चोवीस तास त्यांच्यासाठी सेवेसाठी हजर असतो बंधू आम्हाला भेटले त्यांनी असं सांगितलं की आम्ही काही कोणाचे हिशोब करायला आलेलो नाही मात्र सहमत आहात का आता निलेशजीने घेतलेली भूमिका ही आमची भूमिका पण माझं म्हणणं आहे की भू, आम्ही जसं त्यांनी योग्य बोलले आम्ही काही हिशोब चुकता करण्यासाठी विधानसभेमध्ये आलेलो नाहीये पण कोणाचा आवाज अगर वाढत असेल कोणा जास्तच अगर मस्ती करायची सवय असेल तर त्याला आरेला कारे उत्तर देणं हे बाळासाहेबांनी आम्हाला पहिल्यापासून शिकवलेलं आहे म्हणून त्याच्याबद्दल आतापर्यंत तुम्ही एका राण्याचा अनुभव घेतलेला आहे आता दोन दोन राणे आतमध्ये आहेत त्याचाही अनुभव पुढच्या पाच वर्षामध्ये घ्या डबल इंजिन डबल इंजिन असं म्हणावं दोन राणे विधानभवनामध्ये आता असणार आहेत विधिमंडळामध्ये त्यामुळे डबल विरोधकांचा विरोधक दोन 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 तोफा आता आतमध्ये आहेत आमचे गोपीचंद पडळकर आतमध्ये आहेत म्हणजे माझा विषय नाही बोल द्या ना बोला ना अरे सर संजय राऊतांना काय सल्ला द्याल तुम्ही आता थोवाड वन कर चांगलं मोठं कुलूप लाव नाहीतर तर सिमेंट थोबड्यावर बस लावून बस कोकणातले